मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीस गेलेल्या बाळाचा शोध लावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा काँग्रेस पक्षाच्या वतीने सत्कार. 3 दिवसांपूर्वी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीस गेलेल्या अवघ्या 3 दिवसांच्या बाळाचा तपास अतिशय कौशल्याने व तत्परतेने करत मिरज महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी बाळाचा यशस्वी शोध लावला. या धाडसी व वेगवान कारवाईबद्दल मिरज महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या सर्व अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचा मिरज शहर काँग्रेस पक्ष व नागरिकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या गौरव समारंभात काँग्रेसचे माजी नगरसेवक अयाजभाई नायकवडी, काँग्रेस कमिटीचे प्रदेश सचिव वसीमभाई रोहिले, मिरज तालुका अल्पसंख्याक सेल अध्यक्ष शकील गोधळ यांच्यासह अनेक नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना पदाधिकाऱ्यांनी सांगितले की अशा प्रकारच्या तत्पर कारवायांमुळेच नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास अधिक दृढ होतो. पोलिसांच्या कार्याची दखल घेणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. yuvagram 24 कडूनही या यशस्वी तपासासाठी महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या सर्व अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन.